मला कसं तरी होतया, मला कसं तरी होतया बाप लोकांचा बघताना, माझा हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. खमीस खवाटी फाटलेलं, सुई दोऱ्यानं शिवलेलं, माझ्या बापाच्या धोत्राला सदा थिगाळ जोडलेलं. आली जत्रा गावाची, बाप जुंदरी जायाचा, उधार पाधार कापड पोरांना आणायचा. जुन्या फाटक्यानं बाप जत्रत फिरायचा. आमच्या सुखाची चिंता तरी मनात करायचा. चुल पेटत नवती दिस दिवस घराला, पायली भरदाण्यासाठी बाप गावात फिरला. आमचं दुखलं खुपलं, पाणी डोळ्यात आणायचा, घालून पाटकुळी बाप डाक्टर दावायचा. बाप मनात झुरायचा, लग्न लेकीच करीन, ढांगा डोंगा हुंड्यासाठी शेतमळ्याला विकीन. असा कनवाळू बाप जेव्हा सोडून या गेला, वाबळे कवीचा जीव तसा वनवाशी झाला. मला कसं तरी होत या बाप लोकांचा बघताना, माझा उंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, गोष्ट बापाची सांगताना.